सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी की नाही नाही म्हणत 2 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि ह्या डेजमध्ये काय करायचं आहे हा एक विषय खूप महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण तर असणारच आहे, कारण की आयुष्याला कलाटणी देण्याची वेळ असताना जे काही 2 दिवस राहिलेले या 2 दिवसामध्ये जर मानसिक दडपण येत असेल किंवा डिमोटिवेट होत असेल तर मग 1-2 मार्क कमी पडण्याची शक्यता जोरात आहे आणि हेच 1-2 मार्क तुमची शिकार करणार आहेत हे मात्र नक्कीच. त्यामुळं या शेवटच्या 2 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जेणेकरून मला 1-2 मार्क, 3 मार्क किंवा जे मी पाठीमागे अभ्यास केलेला आहे किंवा मी जेवढा काही अभ्यास केलेला असेल त्याच्याच तत्वावरती मला 1-2 मार्क जास्त पडतील किंवा तेवढे तर पडतील जे की मी टेस्टला सोडवत होतो किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन टेस्ट सोडवत होतो. मागे मी गेल्या वेळी 30-30 मिनिटं 40-40 मिनिटाचे व्हिडिओ या लेखी संदर्भात असेल किंवा पेपरच्या संदर्भात असतील ते संपूर्ण महाराष्ट्राला दिलेले होते आणि त्याचा ज्यांनी वापर केलाय त्या मुलांना वर्दी पण भेटलेली आहे आणि आता ते ट्रेनिंगमध्ये अदर डिस्ट्रिक्टचे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जेवढं होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम, आपली जी माहिती आहे ती चॅनल करून तेवढं लक्षात ठेवायचं. आत्ताच्या घडीला सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी काही 2 दिवसांवरती येऊन थांबलेली आहे की ज्याच्यामध्ये चालक असेल, कारागृह असेल आणि कॉन्स्टेबल असेल अशा पद्धतीने सिक्वेन्स आहे. सो याच्यामध्ये आपल्याला बघायचं की शेवटच्या 2 दिवसामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे की जेणेकरून मला वर्दी भेटेल किंवा एक आत्मविश्वास होईल, मोटिवेशन भेटेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सो याच्यामध्ये आज आपण हॉल तिकीटबद्दल सुद्धा काही प्रॉब्लेम आहेत ते आपण बघणार आहोत. त्यानंतर शेवटचे 2 दिवस बाकी आहेत तर आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय करायला नको ही गोष्ट आहे. आणि तदनंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पेपर पॅटर्न कसा असणार आहे हाच एक विद्यार्थ्यांचा ज्यावेळी लाईव्हला आलो मी, त्या लाईव्हला आल्यानंतर मला काही गोष्टी समजल्या विद्यार्थ्यांच्या की सर पेपर पॅटर्न कसा असणार आहे. त्याच्यामध्ये आता 3 शक्यता आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, कोणाला कसा वाटणार, कोणाला कसा वाटणार, या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आता आपल्याला जे मगापासून सांगितलं की शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत त्याची एक जाणीव तुम्हाला करून द्यायची आहे. तदनंतर कोणत्या गोष्टी कराव्यात शेवटच्या टप्प्यांमध्ये आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे एक सांगणार आहे आणि पेपर पॅटर्नवरती बोलणार आहोत आणि हॉल तिकीटवरती एक बोलणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, या महत्वपूर्ण चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यानंतरही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहील. त्याच पद्धतीनं 2 टेलिग्राम चॅनलचे ग्रुप आणि एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आपला आहे, ज्याची लिंक आपण टेलिग्रामच्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि ते तिन्ही ग्रुप तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही भेटत राहील. यानंतरचे व्हिडिओ खूप महत्वाचे असणार आहेत. सुरुवातीला सांगतोय की पेपर कसा सोडवावा.
याच्यावरती खूप काही डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवा. काही विद्यार्थ्यांना माहीत पण नसतं की टाइम कधी आउट झाला. सर 100 पैकी 68 मार्काचे 68 क्वेश्चन मी सोडवलेत फक्त, बरोबर जे काही क्वेश्चन असतील 32 ते आम्ही स्किपच करून आलोय. निगेटिव्ह स्कोअर नसताना सुद्धा आम्ही स्किप करून येत असेल तर मग काय उपयोग तुमचा, लक्षात ठेवा. तर विद्यार्थ्यांना माहीत नाही की टाइम कसा आउट होतोय, एका प्रश्नाला किती वेळ आहे, एलिमिनेशन मेथड म्हणजे काय, कसे प्रश्न सोडवावे, पहिला विषय कोणता घ्यावा, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. सो महत्वाच्या चॅनलला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं सगळा डाटा तुम्हाला इथून पुढेही लवकरात लवकर पोस्ट करायचं काम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर हॉल तिकीटबद्दल एक पहिली गोष्ट, एक नंबरचा पॉईंट घेतोय आपण. काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट अजूनही आलेले नाही. एक गोष्ट खूप महत्वाची आहे हॉल तिकीटच्या बाबतीत की तुम्ही पहिला पाठीमागे तुमची जी काही निवड यादीची लिस्ट आहे त्या निवड यादीत पहिला नाव आहे का बघा. काही विद्यार्थ्यांचं काय झालंय, कट ऑफ मिळालाय आणि त्यांचे ओल्ड जे आहेत, त्यांचे प्रिव्हियस जे काही मार्क होते फिजिकलचे, की समजा कट ऑफ 40चा लागलाय ओबीसीचा आणि 42 मार्क त्याला पडलेले होते पहिला असं त्याला वाटतंय, पण ज्यावेळी निवड ह्याची फिजिकल टेस्टची मार्क लिस्ट आले त्याच्यावरती किंवा जे काही सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत 40 कट ऑफ शेवटचा कट ऑफ त्यांच्यापेक्षा ह्या विद्यार्थ्यांना 38-38 मार्क पडलेले आहेत असं त्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे काही विद्यार्थ्यांचा असा विषय झालाय की मला मार्क जास्त आहे सर, याच्यावरती आपण मेल मोहीम सुद्धा केलेली होती, एकत्र येऊन 800 ते 900 विद्यार्थी जाऊन भरती कक्षाला भेट पण देऊन आलेले होते, तर सुद्धा त्यांचं कुणीही ऐकलेलं नव्हतं. समजलं काय म्हणतोय? सो पहिला तुम्ही जी काही PDF आहे त्या PDF मध्ये तुमचं नाव आहे का बघा, नाव असेल तर मग 100% तुमचं हॉल तिकीट यायला पाहिजे. आता हॉल तिकीट येत असताना काही प्रॉब्लेम आहेत काही विद्यार्थ्यांना. मी मागच्या वेळी म्हणजे काल पण सांगितलं होतं सकाळी जाता जाता, कारण काल दिवस मी बिझी होतो. सो काल दिवसभरात मी तुम्हाला सांगितलं होतं सकाळी की हॉल तिकीट चेक करत असताना तुमचं पासवर्ड असेल किंवा तुमचं ID असेल किंवा त्याच पद्धतीनं तुमचा कॅप्चा असेल, या तिन्ही गोष्टीतलं एक जरी टेक्स्ट एक तरी डिजिट चुकत असेल तर 100% तुमचं हॉल तिकीट येणारच नाही किंवा इनव्हॅलिड क्रिडेन्शियल जे आहेत तो तुम्हाला एरर दाखवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला एक काम करायचं आहे की जवळच्या जे काही नेट कॅफे असेल त्या नेट कॅफेमध्ये भेट द्यायची आहे आणि त्यांना त्यांना ते सांगायचं की अशा अशा पद्धतीने झालं आणि माझं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्यांना सांगा, त्यांना सांगत असताना पासवर्ड असेल तो वेगवेगळ्या पद्धतीने टाकून बघा. म्हणजे काल मी सांगितले की P pass @1234 किंवा pass @123 किंवा pass @12345, P मधला P हा कॅपिटल किंवा स्मॉल असू शकतो याची नोंद घ्यायची आहे, अशा पद्धतीने तुम्ही टाका. आणि अशाच पद्धतीने काल एक दोघा तिघांची मी सांगून मग त्यांनी चेंजेस केले आणि मग त्यांना हॉल तिकीट मिळालं, नाहीतर ते चुकीचाच पासवर्ड टाकत होता. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हॉल तिकीट जे आहेत ते हॉल तिकीट लवकरात लवकर येऊन जातील आणि 2च दिवस राहिले त्यांनी आलेले असतील. फक्त तुम्ही इनपुट टाकत असताना काही चुकीचे वर्ड्स किंवा चुकीचे टेक्स्ट आणि डिजिट टाकता एवढं लक्षात ठेवायचं. तर चला आपण बघूयात पुढचा विषय. हॉल तिकीटचा मुद्दा मी क्लिअर केलेला आहे. शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, हॉल तिकीट सगळ्यांची यायला पाहिजेत. काही गोष्टी तुमच्याकडून चुकत असतील याची नोंद घ्यायची आहे. दुसरा मुद्दा त्यातला खूप महत्वाचा की शेवटचे 2च दिवस बाकी आहेत.
सीपी मुंबईची हिस्ट्री थोडक्यात सांगतो मी. पाठीमागे ज्यावेळी ग्राउंड चालू झालं त्या ग्राउंडमध्ये पर डे 10,500 आकडा होता. सगळ्या नोंदीत गोष्टी आहेत, जेवढं जेवढं 2.75 लाख 3 लाख मुलांनी ग्राउंड दिलं तर त्या 3 लाख मुलांची हिस्ट्री माझ्याकडे आहे की पर डे किती मुलं झाली, किती शिफ्टमध्ये किती होती, सकाळी किती, सुरुवातीला किती, नंतर किती. सुरुवातीला 500-500 मुलं घेतलेली होती, 2 शिफ्टमध्ये 500-500 मुलं घेतली आणि त्या ग्राउंडचा अंदाज येण्यासाठी फक्त एक जे शेड्यूल आहे सेकंड शेड्यूल ते चेंजेस केलेलं होतं आणि ते शेड्यूल दुसऱ्या दिवशी शिफ्ट केलेलं होतं. म्हणजे 21, 22, 23 तारखेला शिफ्ट केलेलं होतं. 19 तारखेपासून ग्राउंड सुरू झालेलं होतं आणि त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी हळूहळू स्टेप बाय स्टेप बाय 2,500, 1,500, 1000 असं करत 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 शेवटी 10,500 मुलांचं फिजिकल झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पीड घेतलं. आणि मग त्यांचा जो विषय होता की आम्हाला आचारसंहितेच्या अगोदर, विधानसभेच्या अगोदर आम्हाला भरती पाडायची आणि काही पूर्ण ही सुद्धा भरती पूर्ण करायची आहे, पण ती भरती अजूनही पूर्ण झालेली नाहीये. आता लेखी परीक्षा होईल, नंतर आन्सर की येईल, नंतर निवड याद्या येतील, मग कटऑफ लागेल किंवा कटऑफ लागेल, निवड याद्या येतील आणि बाकी सगळ्या गोष्टी होतील, मेडिकल होतील, डीव्ही होतील आणि सगळ्या गोष्टी होऊन जातील. जॉईनिंग भेटेपर्यंत अजून सुद्धा सीपी मुंबईला कमीत कमी 2 ते 3 महिने जाऊ शकतात. 3 महिने कमीत कमी, एवढी फास्ट, एवढी स्लो प्रोसेस असणार आहे. त्यामुळे आताच सुरुवातीला मी सांगतोय विद्यार्थ्यांना की पेपर झाला म्हणजे सगळ्या गोष्टी स्पीड घेऊ नका तुमच्या माइंडनुसार, तर ते डिपार्टमेंट त्यांच्या माइंडनुसार आपल्याला खेळवते, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? कमीत कमी तुम्हाला जॉईनिंग भेटूपर्यंत 3 महिने जातील, 2.5 ते 3 महिने. आत्ताच सुरुवातीला ही गोष्ट, या गोष्टीची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर शेवटचे 2 दिवस बाकी आहेत, आता शेवटचे 2 दिवस बाकी आहेत आणि मन विचलित व्हायला लागलंय किंवा बाकी सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात, सगळ्यांचीच कंडिशन त्याच पद्धतीने असते. लक्षात घ्या, जवळजवळ तुम्ही जे काय महाराष्ट्रातली तुमच्यासोबतचे जे काही अपोनंट असतील त्या सर्व मुलांना मागं टाकून तुम्ही 10 विद्यार्थी एका जागेमागच्या रेसमध्ये आता उभा आहात. आणि एवढं असताना तुम्ही जे पाठीमागे काही गोष्टी केलेल्या असतील, म्हणजे आता दडपण लागले किंवा बाकी सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात, या 2 दिवसामध्ये स्वतःला एवढं जबरदस्त समजायचं की स्वतःवरती एवढा विश्वास यायला पाहिजे की पेपरला 100% निकाल लागला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की भीती जर आली तर तुम्ही इथूनच भीतून जाणार, तिथून गेल्यानंतर तुम्हाला बस भेटणार नाही, ट्रेन भेटणार नाही, लेट होणार, मी पोहोचतो की नाही पोहोचणार, हे सगळं होणार, डिप्रेशनमध्ये जाणार. सरांनी हे पण सांगितले की आम्हाला किती तास अगोदर पोहोचायला पाहिजे, कमीत कमी 1.5 ते 2 तास तुम्हाला सेंटरच्या बाहेर पोहोचायला पाहिजे आणि हातामध्ये नोट्स असतील किंवा काय असतील जे उजाळा द्यायचं काम करणार आहे. शेवटच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला इझी राहायचं, फक्त फक्त आणि फक्त इझी, आणि जेवढं होता येईल तेवढं स्वतःवरती विश्वास ठेवायचा, स्वतःवरती. मग तुम्ही 40% रिडिंग केला असेल, 50% केला असेल, 80% केला असेल, 100% केला असेल, तर यावरती तुमचा विश्वास पाहिजे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं काय विद्यार्थ्याचे प्रश्न होते की सर शेवटचे 2च दिवस राहिले, आम्हाला काय करायचं आहे?
तर सगळ्यात जास्त शेवटच्या 2 दिवसामध्ये ढीगभर बुक किंवा बाकी सगळ्या गोष्टी समोर ठेवून काही गोष्टी करू नका, जेणेकरून तुम्हाला टेन्शन येईल की बाबा हे अजून आहे, हे अजून आहे माझं, हे अजून आहे, हे रिव्हिजन करायचं आहे, ते रिव्हिजन करायचं आहे. मेंटली तुम्ही अनबॅलन्स होणार 100% आणि त्याच्यावरती इफेक्ट होणार लेखीवरती. त्यामुळे शेवटच्या 2 दिवसामध्ये एकदम शांत राहा, एकदम शांत राहायचं. पाठीमागे जेवढ्या काही गोष्टी केल्यात तेवढ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि जेवढं स्वतःला मोटिवेशनमध्ये ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करायचा. ही गोष्ट आहे ना, आत्मविश्वास ही भल्या भल्यांना जिंकवते, लक्षात ठेवा. हार होत असलेल्या लोकांना सुद्धा जिंकून दाखवते शेवटच्या क्षणी, लक्षात ठेवा. आणि ही लेखी आहे, ही फिजिकल नाही आहे. फिजिकलमध्ये तुमचं स्टेपिंग असेल, तुमचं हँड मुवमेंट असेल, तुमचं स्पीड असेल, सगळ्या गोष्टींमध्ये समजून येते की हे पोरगे कितीमध्ये मारणार आहे, ही मुलगी किती. परिस्थिती एकदम साधी किंवा दिसण्यावरून ह्या लेखीचा विषय समजू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्या मगाशी जसं म्हटलो की तुमची कंडिशन जी आहे, जी अभ्यासाची लेवल आहे, ती लेखीची कोणीही सांगू शकणार नाही. फिजिकलची कोणीही सांगू शकेल पण लेखीची कोणीही सांगू शकत नाही, नोंद घ्यायची आहे. त्यामुळं याच्यामध्येच महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 50 मार्कांचं फिजिकल आणि 100 मार्कांची लेखी आहे, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे इथं दुप्पट आहे, म्हणजे इकडे तुम्हाला 48 असतील, तुम्हाला 50 पडत असतील, तिकडे 90 जर पाडले एका विद्यार्थ्याने तर तब्बल 40 मार्कांचा गॅप राहील, 40 मार्कांचा एवढा मोठा अंतर राहील, लक्षात ठेवा. आणि ही जी क्षमता आहे ह्या लेखीमध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळं लेखीला एवढं साधं समजू नका. शेवटच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे, बाकी गोष्टींवरती कोणत्याही पद्धतीनं विचार करायचा नाहीये. आता हे झालं शेवटच्या 2 दिवसामधला विषय. आता शेवटच्या 2 दिवसामध्ये काय करायचं आहे, फक्त अभ्यासाच्या बाबतीत बोलतोय. शेवटच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला तुम्ही जे काही पाठीमागं सोर्स रीड केलाय, मग ते मराठीसाठी असेल, GK GS साठी असेल, त्याच पद्धतीनं मराठी ग्रामर म्हणजे मगाशी मराठीतला विषय असेल किंवा मॅथ्स रिझनिंग असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी, तर जो सोर्स तुम्ही यूज केलेला आहे तो सोर्स तुम्हाला किंवा त्या सोर्समधले काही नोट्स काढले असतील किंवा पॉईंट्स काढले असतील किंवा डेट्स असतील किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, तर त्या तुम्हाला परत एकदा रिव्हिजन मारायचे, फक्त रिव्हिजन मारायचे आहेत, बाकी काही नाही आहे. आणि ते सुद्धा 100% वेळ देऊन, 100% म्हणजे तुमचं पूर्णपणे लक्ष त्या डिजिटवरती असेल, त्या पॉईंटकडे असेल, त्या रिव्हिजनकडे असेल, बाकी कुठेही नसेल, लक्षात ठेवा. नाहीतर माझं हॉल तिकीट यायचा, मी अजून जायचं आहे, टेन्शन आलं, हे जर विचार तुमच्या वारंवार डोक्यामध्ये येत असतील तर तुमची हार ही पक्की झाली म्हणून समजायची. त्यामुळे शेवटच्या 2 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं, थोडक्यात तुमचा सोर्स आहे त्या सोर्सच तुम्हाला रीड करायचे आहे. आता काही शेवटच्या 2 दिवसामध्ये मुलं काय करले, सोर्स चेंज करायला लागलेत. आता काय करू नये काय करावे हे पण सांगायला लागलो एकाच वेळी, लक्षात ठेवा. शेवटच्या 2 दिवसामध्ये मुलं सोर्सच चेंज करायला लागलेत. की कुठं जाऊन एखादी फास्ट ट्रॅक किंवा काहीतरी घेऊयात, शॉर्ट नोट्स घेऊयात, रीड करूयात आणि जाऊयात. आणि जे तुम्ही वाचलाय पाठीमागं ते तुम्ही साईडलाच काढून ठेवायला लागलाय. शेवटच्या 2 दिवसामध्ये जर आपण एवढे मोठा जर सगळ्या चारही विषयांचे जर घेतले तर तुम्हाला मानसिक दडपण यायला सुरुवात होईल.
काय करायचं काय कळणार नाहीये. त्यामुळे शेवटच्या दिवसामध्ये कोणत्याही पद्धतीने नवीन सोर्स घेऊ नका, कोणत्याही पद्धतीने नवीन सोर्स घेऊ नका, कुणाचंही काही रीड करू नका. तुम्ही जे गेले 2 महिने, 2 महिनेपासून 2 वर्षापर्यंत जो अभ्यास केलाय किंवा 1 महिन्यापासून रिसेंटली, तर त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवायचा. बाकी सोर्स चेंज करू नका. बसत असताना एकच बुक घेऊन बसा, अजिबात थप्प्यांमध्ये बसू नका. समजलं काय म्हणतोय? शांतपणे ज्या काही गोष्टी मगापासून सांगतोय त्या पद्धतीने फॉलो करा, तुम्हाला यशापर्यंत 100% जाण्याची संधी मिळणार आहे याची नोंद घ्यायची. त्यामुळं शेवटच्या 2 दिवसामध्ये सोर्स अजिबात चेंज करायचं नाही. मग त्याच पद्धतीने मग काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये जे काही डिजिट असतील किंवा साल असतील किंवा स्थापना असतील किंवा फाउंडर असतील किंवा अलीकडे काही घडामोडी झालेल्या असतील त्याच्यावर मात्र तुम्हाला रिव्हिजन करावं लागेल. चालू घडामोडीच्या बाबतीत असेल किंवा कधीपासून येणार आहे तर चालू घडामोडीच्या बाबतीमधून 21, 22, 23, 24 अशा पद्धतीने जे काही असेल त्या सगळे मिक्स क्वेश्चन असणार आहेत. जास्तीत जास्त करून 23, 24चे क्वेश्चन असण्याची शक्यता जोरात आहे. चालू घडामोडीसाठी 23, 24चे जे काही इयर्सचे जे काही क्वेश्चन आहेत ते असण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग 22 आणि 21 कडे तुम्ही वळू शकताय. पण एखादे पुरस्कार असतील किंवा काय असतील तर तुम्हाला इयरली जे दिले जातात ते तुम्हाला पाठच करावे लागतील, ते तुम्हाला डोक्यातच ठेवावे लागतील, लक्षात ठेवा. कारण की शेवटी जमलिंग होते की काय करायचं काय नाही 100%. आणि मग एखादा प्रश्न चुकला तर मग त्याचा इफेक्ट सगळ्या प्रश्नांवरती होतोय. आणि त्याच्यावरूनच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की बाबा पेपर कसा सोडवावा, आज जाण्यापासून बाहेर येईपर्यंत तुम्ही कसं बिहेव करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला चांगल्यातले चांगले मार्क पडू शकतात. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं शेवटच्या काही दिवसांमध्ये सोर्स चेंज करू नका आणि अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि जे काही सोर्स तुम्ही रीड केलाय, ज्या काही तुम्ही PDF read केलेला असाल किंवा नोट्स काढलेला असाल किंवा स्थापनेचे दिवस असतील किंवा काही असेल ते सगळं तुम्हाला रिव्हिजन मारायचं याची नोंद घ्यायची आहे. एका वेळी फक्त एकच सोर्स तुम्हाला घेऊन बसायचा आहे, अजिबात 10-12 घेऊन बसू नका. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला काय करावं आणि काय करू नये हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मुलांचा, लाईव्हला आलो होतो किंवा आधीमध्ये ऑफलाईन सुद्धा भेटतात किंवा आपल्या ऑफलाईन बॅचची पोरं किंवा ऑनलाईन बॅचची मुलं. सो अशा पद्धतीने त्यांचा सुद्धा प्रश्न होता की सर पेपर पॅटर्न कसा असणार आहे. हा पेपर तुम्हाला मी आधीच सांगितलं कधी सेट झालेला होता, कशा पद्धतीने होता, काय होता आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले असतील का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी मागं सांगितलेलं आहे. आणि आता हा जो पेपर पॅटर्न असणार आहे म्हणजे 3 टाईप्समध्ये इझी, मॉडरेट आणि हार्ड अशा पद्धतीने हे तीन टाईप्स असेल. तर पेपर हा मॉडरेट टू इझी या पद्धतीनेच असणार लक्षात ठेवायचं, कारण की पोलीस भरतीचा पेपर आहे. आता जर हाच पेपर जर वर्ग 2च्या मुलांना जर सोडवायला लावला तर त्यांना तो इझी जाणार आहे, कारण की ते वर्ग 2चा अभ्यास करतात, ही वर्ग 3ची पोस्ट आहे.
अशा पद्धतीनं आता ही जी मुलं आहेत, आता पोलीस भरतीची मुलं काय करतात हे मी बघितले किंवा मी मार्गदर्शन केले. जास्तीत जास्त करून शॉर्ट नोट्स असतील, वन लाईनर क्वेश्चन्स असतील किंवा इतर PDFs असतील ते रीड करतात, किंवा एक पोलीस भरतीच्या बाबतीत ठोकळे नवीन नवीन आलेले आहेत मार्केटला, ते तुम्ही यूज करताय. आणि मी काय करतोय माझ्या मुलांना की वर्ग 2चे जे ठोकळे असतील महत्वाचे अतिमहत्वाचे, त्याच्यावरती मी जास्तीत जास्त भर देतोय. फास्ट्रॅक बॅचमध्ये सगळेच्या सगळे क्वेश्चन वर्ग 2चे आणि वर्ग 3चे जे महत्वाचे होते ते दिलेले होते. त्यामुळे काही मुलांना ते अवघड वाटत होते आणि काही मुलांची मला विनंती होती की सर तुमचे क्वेश्चन बघून मला डिमोटिवेट होते. एक लक्षात घ्या, इझी आहे ते तुम्हाला जमणारच आहे. इझी म्हणजे समजा 100 मार्कांपैकी मला 40 मार्कांचं इझी आहे ते मला जमणारच आहे, पण 60 मार्कांचं हिशोबाचं काय? 40 मार्कांचं तुझं काही होणार नाही, पण 60 मार्कांमध्ये जर आपल्यासारखे जर अवघड प्रश्न आले आणि तुला 30 जरी मार्क पडाले 60 पैकी 30, तर तू 70 मार्कांवरती गेलास. 70 मार्कांवरती गेलास तर समांतर आरक्षणाच्या मुलाचं सिलेक्शन झालं म्हणून समजायचं. कमीत कमी समांतर आरक्षणाची जी मुलं आहेत, जे की होमगार्ड असेल, स्पोर्ट्स असेल, पोलीस पाल्य असेल, एक्समॅन असतील आणि बाकी पदवीधर अंशकालीन असतील किंवा भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, पदवीधर अंशकालीन, अशा पद्धतीने सगळे होमगार्ड वगैरे सगळं. सो ह्या मुलांचा फायदा इथं झाला म्हणून समजायचं. आणि त्याच पद्धतीनं जी सर्व कास्टची ओपनच्या मुलं मुली आहेत त्यांना जर हार्ड लेवलचे आपल्यासारखे क्वेश्चन एक 40 जर बरोबर यायला लागले, 60 पैकी 40, तर 80 पर्यंत स्कोअर जाईल इझिली. आणि 80 पर्यंत स्कोअर गेला तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाऊ शकताय. तुम्ही सेफ झोनमध्ये गेला म्हणून समजायचं आणि सेफ झोनमध्ये गेलात तर तुमची पॉसिबिलिटी वाढणार आहे आणि त्यापेक्षा पण तुम्हाला 2-4 मार्क जास्त पडले तर तुमची निवड झाली म्हणून नक्कीच समजायचं. सो अशा पद्धतीनं टेस्ट तयार करत असताना या सगळ्या गोष्टी फेस केलेल्या आहेत आणि जेणेकरून मुलांना मॅक्झिमम, मी याच्या आधी पण सांगितले, प्रत्येक विषय जे आहेत 4 विषय समजा लेखी परीक्षेसाठी, तर ह्याच्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचं म्हणजे जे काही 4 विषय त्यामध्ये 5-5 प्रश्न कमीत कमी हे हार्ड असणार लक्षात ठेवायचं. 5-5 प्रश्न 4 विषयांसाठी 20 प्रश्न झाले आणि हार्ड प्रश्नांमध्ये जर 3-4 बरोबर आले तर तुमचे इथंच मार्क गेले म्हणून समजायचं. त्यामुळं ह्या 20 पैकी कमीत कमी 13, 14, 15, 16, 17 जर बरोबर आले तर तुम्हाला इझी हा इझीच असणार आहे. तुम्ही हार्डकडे लक्षच देत नाहीये. सो अशा पद्धतीने करू नका. हार्ड प्रश्न हे येणारच आहेत, समजलं काय का म्हणतोय. सो अशा पद्धतीनं तुमचा जो पॅटर्न असेल तो पॅटर्न मॉडरेट टू इझी ह्या लेवलला कन्वर्ट होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता सोपा कोणाला वाटणार आहे? आता MPSCची परीक्षा देणार असेल किंवा वर्ग 2ची एक्झामची तयारी करत असणारी मुलं असतील किंवा सरळ सेवेची जी काही निगेटिव्ह मार्किंग स्कोअर असणारी एक्झाम जी आहे त्याची जी तयारी करणारी मुलं आहेत त्यांना हा पेपर हा सोपा जाणार आहे. आणि जी फक्त पोलीस भरतीवरती कॉन्सन्ट्रेशन केलेली मुलं आहेत त्यांना हा पेपर जर त्यांचा अभ्यास झाला नसेल तर तो हार्डच जाणार आहे. ही पॉसिबिलिटी आहेच. सोपा कोणाला जाणार? ज्यांचा अभ्यास परफेक्ट झालेला आहे, ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे, या मुलांसाठी, ह्या मुलींसाठी हा पेपर सोपाच जाणार आहे. पण डिमोटिवेट झालेले आहेत, फक्त ठोकळाच यूज केलेला आहे, अलीकडं 20-25 दिवस अभ्यासच केलेला आहे, टाइमपासच केलेला आहे, स्वतःला तो डिमोटिवेटमध्ये गेलेला आहे किंवा स्ट्रेसमध्ये गेलेला आहे, या मुलांना मार्क चांगले पडणार नाहीत. आणि मग तो गावभर ओरडतो की पेपर लय हार्ड होता. का हार्ड होता? कारण तुम्ही यशाला जेवढं सक्सेस हवं आहे तो पिरियड तुम्ही दिलेला नाहीये. म्हणजे मला एखादी गोष्ट मिळवायची आहे तर मला 10 दिवस बसायचं आहे कंटिन्यू 8 तास, तर तुम्ही दिलेलंच नाहीये. तुम्ही 2 तास बसताय, 1 तास बसताय, ते पण सगळं टाइमपास. तर तुमची सक्सेस कशी भेटणार? समजलं काय म्हणतोय? तर मला पूर्णभर जेवायचं असेल तर मला 15 मिनिटं शांतपणे जेवावं लागेल. येस, तर ते पचेल, तर ते रुचेल आणि तर ते बॉडीला एनर्जी देईल आणि बॉडीची डेव्हलपमेंट चांगली होईल. याच पद्धतीने सेम हा प्रकार आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही वेळ दिला नसतो आणि तुम्हाला मग पेपर वाटायला लागतोय हार्ड हार्ड हार्ड. ज्यांनी वेळ दिलाय, ज्यांनी घासलंय खरोखर, ज्याला चमकायचं आहे खरोखर, त्यांना हा पेपर इझी आणि शेमडा जाणार आहे, शेमडा, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्वाची गोष्ट होती की सर पेपर पॅटर्न कसा असणार आहे. पेपर पॅटर्न हा मॉडरेट टू इझी लेवलचा असणार आहे. प्रत्येक विषयामध्ये एक मगा जसं म्हणलो 3 4 5 6 अशा पद्धतीनं प्रश्न हे अवघड असणारच आहे, ट्रिकी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला फिरवून फिरवून कुठं जायचं काय जायचं हे तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवा. सो पेपर पॅटर्नवरती बोललेलो आहे प्रॉपर की कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आणि त्याच पद्धतीनं हॉल तिकीटच्या बाबतीत बोललो, शेवटच्या 2 दिवसांच्या बाबतीत बोललो, काय करावे काय करू नये हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जे काही पाठीमागच्या सगळ्या गोष्टी होत्या की हे पोलीस भरतीच्या बाबतीत, त्या पण पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता शेवटचे 2 दिवस आहेत, रणांगण समोर आहे, लढायचं की रडायचं हे तुमच्या हातात आहे. आला तर फ्रेश यादीत या, नसेल तर वेटिंगला राहू नका, डायरेक्टली ह्या स्पर्धेतून बाहेर पडा, जेणेकरून पुढच्या पोलीस भरती तयारी जी तोंडावरती आहे त्याची जोरात तयारी करता येईल, त्याची जोरात तयारी करता येईल, लक्षात ठेवा. नाहीतर वेटिंगला राहिला नेमकं इकडे पण होत नाही आणि इकडे पण होत नाही. आत्ताच्या मुलांची परिस्थिती तशीच झाली होती 2021च्या मुलांची आणि 2022-23ची ही पोलीस भरती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं अतिशय वाईट अवस्था होते वेटिंगला राहिल्यानंतर, कधी उचलणार कधी उचलणार सर, काय होणार, या मानसिक त्रासामध्ये जात आहे. आणि इकडे विश्वास ठेवून तुम्ही इकडची तयारी करत नाही आणि इकडची मुलं मागचं येऊन तुमच्यापेक्षा पुढे जाऊन बसलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाच्या सूचना ज्या होत्या त्या तुमच्यापर्यंत मी शेवटच्या 2 दिवसामध्ये शेअर केलेल्या आहेत. आणि ह्यानंतरचा प्रश्न असा असणार आहे की पेपर कसा सॉल्व्ह करायचा. आत गेल्यापासून ते 1.5 तासाच्या शेवटच्या सेकंदापर्यंत तुम्हाला तुमचं बिहेव कसं पाहिजे हे तुम्हाला मी आता पुढच्या वेळेमध्ये सांगणार आहे. सो पहिला एक गोष्ट करतोय, हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओला लाईक पण करा आणि त्याच पद्धतीने शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओसाठी टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा आहे, तिथं आपण जे काही चॅनलची लिंक असेल ती पण शेअर करतोय आणि त्याच पद्धतीनं ज्या काही व्हिडिओज असेल त्याचे सुद्धा डिटेल्स मी पाठवतोय टेलिग्राम चॅनलवरती. सो आत्ताच तुम्ही काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची आयडी आहे, ते जाऊन तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला अति महत्त्वाचे जे काही व्हिडिओ असेल ते स्किप होणार नाही. सो आज दिवसभरातले सगळे व्हिडिओ हे अति महत्त्वाचे असणार, याची नोंद घ्यायची आहे, कोणीही स्किप करू नका. शेवटचे 2 दिवस बाकी आहेत, याची नोंद घ्यायची आहे.
शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या 2022-23च्या वर्दीसाठी, या गुलालासाठी आणि जातानाच गुलाल घेऊन जाऊ म्हणून सांगितलेलं आहे. सो तुम्हाला ॲडव्हान्समध्ये <clears throat> माझ्याकडून, मॅडमांच्याकडून ऑनलाईन ऑफलाईन बॅचची मुलं मुली असतील, फास्टॅग बॅचची मुलं मुली असतील, सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय. रणांगण फक्त दोनच पावलावरती आहे, लक्षात ठेवा. हत्यारं जर बोथट झाले असतील तर पहिला आताच धार करून घ्या, जेणेकरून ही 9 मुंडकी आपल्याला कापायची आहेत, लक्षात ठेवा. आणि 100% रिझल्ट लावून जातानाच गुलाल घेऊन जायचं आणि येताना गुलाल लावूनच यायचं आहे, लक्षात ठेवा. आणि हा इतिहास झाला पाहिजे की 2021 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये माझं सिलेक्शन झालं होतं आणि त्यावेळी मी अशा पद्धतीनं प्रॅक्टिस केली होती, अभ्यास केला होता आणि मी जाताना गुलालच घेऊन गेलो होतो आणि येताना गुलाल लावूनच आलेलो होतो. ही हिस्ट्री मेकिंग असेल, ही वेळ आहे, ही इतिहास जमा झाली असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.